सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थी, युवक युवती व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपले पुनश्च स्वागत. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी तसेच या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत AI जिंका लाखोची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील आज आपण कुपन क्रमांक 2चं अचूक उत्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेतील कुपन क्रमांक 1चं अचूक उत्तर तसेच या स्पर्धेची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रकाशित केली आहे, ते तुम्ही नक्की बघा. आजचं कुपन क्रमांक 2 प्रश्न, गुगल दर मिनिटाला किती शोध लावते किंवा किती शोध नोंदवते? आणि कुपन क्रमांक 2चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 59 लाख. या प्रश्नाच्या चौकटीसमोर जे पर्यायसमोरच्या ज्या चौकटीत बरोबरची खूण करून तुम्ही आपलं उत्तर नोंदवायचं आहे. या स्पर्धेची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. या स्पर्धेत तुम्हाला एकूण 88 कुपनपैकी 70 कुपन चिकटवायचे आहेत. चला तर स्पर्धेत लाखोची बक्षिसे जिंकण्यासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.